लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की संपतराव गाडेपाटलांच्या घरी लोक समस्या घेऊन आलेले असतात. लोकांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवत असतो. त्यांना संपतराव वचन देतात की मी तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सोडवणार आहे. त्यानंतर आजी आणि संपतराव घरामध्ये येऊन काहीतरी कुजबूज करत असतात की आपणच हा प्रॉब्लेम आणलेला आहे आणि त्याचं सोल्युशनसुद्धा आपण शोधणार आहोत. यावरून भावनाला संशय येतो आहे की नक्कीच यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. त्यानंतर ती निलांबरीला विचारते की वहिनी, मला असं वाटतंय की अधिराजदादा आणि संपत काका नक्कीच काहीतरी काळा बाजार याच्यामध्ये करत आहेत, मला प्लीज नेमकं काय चाललंय ते सांगाल का? त्यावेळेस निलांबरी म्हणते की यालाच तर राजकारण म्हणतात ना भावना, की आपणच समस्या निर्माण करायची आणि आपणच ती सोडवल्याचं क्रेडिट घ्यायचं आणि लोकांना खुश करायचं, हे तर राजकारण आहे. आणि हाच तर सिद्धूचासुद्धा हातखंडा आहे. पूर्वी सिद्धू हे सगळी पप्पांची कामं अगदी न चुकता करायचा आणि त्यामध्ये सिद्धू अगदी तरबेज आहे. हे जेव्हा भावना ऐकते आहे तेव्हा भावनाला हे खरंच वाटत नाही, कारण की सिद्धिराज फक्त जनसेवा करतो आणि ते सुद्धा निस्वार्थ भावनेने करतो अशी भावनाचा गोड गैरसमज असतो आणि त्याच्यामध्ये आता निलांबरीने फोडणीट घातलेली असते. त्यानंतर निलांबरी म्हणते की तुझ्याबद्दलची सिद्धूच्या मनात असलेली सिद्धूची इमेजच मला खराब करायची आहे. सिद्धू कितीही तुझ्या मनामध्ये प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न करेल पण मी ते होऊ देणार नाही आहे आणि तुझी प्रतिमा मला काळी करून टाकायची आहे सिद्धू, असं निलांबरी भावनाला म्हणत असते. निलांबरीला सिद्धूचं स्थान अगदी झिरो करून ठेवायचं आहे. त्यानंतर निलांबरी मनातल्या मनात म्हणते की आता भावना चांगलीच सिद्धूची शाळा घेणार आहे आणि ते पाहण्यात खूप मजा येणार आहे. काय आता भावना आणि सिद्धूचं कडाक्याचं भांडण होईल का आणि भावना त्याला जाब विचारेल का? त्यानंतर सिद्धूची उत्तरं काय असतील हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. काय भावनाचा विश्वास गमावून बसेल का सिद्धिराज? पाहत रहा लक्ष्मी निवास.